नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर एक South Indian recipe share करणार आहे, जी मोस्टली इडलीबरोबर किंवा उत्तप्पमबरोबर खाल्ल्या जाते. ही एक चटणी आहे ज्याला malgapodi असं नाव आहे. ही एक इडलीची चटणी आहे, पण याचं कॉम्बिनेशन आपण इतर पदार्थांबरोबरही करू शकतो, जसं ढोकळा किंवा घावणे किंवा बेसन चिल्ला किंवा इतर कोणत्याही पदार्थामध्ये याला ॲड करून आपण खाऊ शकतो. आणि या चटणीबरोबरच मी आणखीन दोन चटण्याही बनवून घेणार आहे. पण त्यापूर्वी माझ्या ज्या काचेच्या बरण्या मी ज्या शेल्फवरती किंवा ज्या रॅकवरती ऑर्गनाईज करते ते तिथे आधी जरा cleaning करून घेणार आहे. तर हा जो रॅक आहे या रॅकवरती मी सगळ्या बरण्या ठेवते छोट्या छोट्या, ज्याच्यामध्ये चटण्या भरल्या जातात किंवा आणखीन काही थोडं सामान असेल जे मला डेली बेसिसवरती लागतं ते इथे ठेवलं जातं. तर इथे या काचेच्या बरण्या ऑलमोस्ट सगळ्या रिकाम्या झालेल्या आहेत, कारण इथे ज्या चटण्या मी ठेवते त्या चटण्या सगळ्या संपल्या होत्या. पुन्हा आणखीन पण थोडंफार सामान जे ठेवते तेही संपलं होतं, तर तेही रिफिल करायचं होतं. या सगळ्या बरण्यांना आणि रॅकला मी गेल्या आठवड्यामध्येच घासून ठेवलं होतं, पण कसं धूळ ही बसतेच, त्यामुळे आता मी याला फक्त पुसून घेणार आहे ओल्या कपड्याने. त्याचबरोबर याच्या मागची जी भिंत आहे आणि याच्या खालची जी बाजू आहे त्यालाही क्लीन करून घेणार आहे. तर इथे आता भिंतीची cleaning करून झाली आणि आता या रॅकचीही मी cleaning करून घेणार आहे आणि त्याचबरोबर सगळ्या बरण्यांची आणि ग्लासेसचीही लगेच cleaning करून घेणार आहे. आणि इथे आता रॅक व्यवस्थित क्लीन करून झालेला आहे आणि एक एक करून सगळ्या बरण्याही मी क्लीन करून रॅकमध्ये लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्या चटण्या झाल्यावरती लगेच या बरण्यांमध्ये भरता येईल. चला तर मग लगेच आता आपण चटण्या बनवायला घेऊया. तर malgapodi ही चटणी डाळींपासून बनल्या जाते. तर सर्वात प्रथम त्यासाठी आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. एका वाटीचं मी इथे माप घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या वाटीच्या मापाने मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आणि आता या डाळीला छान थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे, बारीक गॅसवरतीच आपल्याला या डाळीला छान भाजून घ्यायचं आहे. इथे आता डाळीचा हलकासा रंग बदललेला आहे, थोडासा लालसर रंग आलेला आहे. तर आता या स्टेजला आपण उडीद डाळ ॲड करायची आहे. इथे पुन्हा मी त्याच वाटीच्या मापाने एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर या दोन्ही डाळींना पुन्हा छान आपण भाजून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, त्याच्यावरतीच आपल्याला ह्या सगळ्या डाळी भाजून घ्यायच्या आहेत.
आणि इथे आता या दोन्ही डाळी व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण तीळ ॲड करायचं आहे. तर इथे आता त्याच वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी पांढरे तीळ ॲड केलेला आहे आणि यालाही आपण छान परतून घ्यायचं आहे. तीळ लगेच याच्यामध्ये भाजल्या जातात कारण ऑलरेडी कढई गरम झालेली असती, पुन्हा जी आपण डाळी ॲड केल्या आहेत त्याही गरमच असतात, त्यामुळे तिळाला जास्त भाजायला वेळ लागत नाही. तर इथे आता हे सगळं मिश्रण चांगलं भाजून झाल्यानंतर मी एका ताटामध्ये याला काढलेलं आहे. थोडंफार आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता या दोन लाल मिरच्यांनाही मी थोडंसं भाजून घेतलं होतं आणि आता या मिश्रणाला थोडंसं थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण नारळाची चटणी बनवून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्याचबरोबर थोडेसे लसणाचे पाकळे आणि लाल मिरची पावडर इथे मी घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर आमच्याकडची खूप तिखट आहे, त्यामुळे मी खूप अगदी कमी प्रमाणामध्ये घेतलेली आहे आणि आमच्या घरामध्येही कमी तिखट खाल्लं जातं कारण माझ्या सासूबाईंना थोडाफार त्रास होतो तिखट खाल्ल्यामुळे. तर इथे खूप कमी मिरची घेतलेली आहे आणि जर नंतर गरज लागली तर मी आणखीन थोडीशी वाढवेल. तर याच्यामध्येच मी मीठ ॲड करून याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर इथे आता झटपट बनणारी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार आहे. इथे तुम्ही पाहू शकता एवढं बारीक मी या खोबऱ्याला वाटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जाडसर थोडंसं ठेवायचं असेल तर थोडंसं जाडसरही ठेवू शकता आणि मिरचीचं प्रमाणही तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये जिरेही ॲड करू शकता. आणि आता मी याला बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर याला आपण सेपरेटली काही असं गॅसवरती कढईमध्ये परतायचं वगैरे नाही आहे, डायरेक्ट तशीच ही आपण चटणी खाऊ शकतो. ही आता आपली पहिली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे आणि आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवायला घेऊया, कारण नंतर शेंगदाण्याची चटणी आपल्याला थोडीशी तव्यावरती परतून घ्यायची आहे आणि ती होईपर्यंत आपण malgapodi बनवून घेऊया. तर इथे शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी थोडेसे भाजलेले शेंगदाणे मी घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या दोन तीन घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची घेतली आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ ॲड करून घेणार आहे आणि याला आपण आता बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि आता शेंगदाणे ॲड करून याला पुन्हा मी बारीक करून घेणार आहे. तर इथे शेंगदाणे आपल्याला थोडेसे ना जाडसर ठेवायचे आहे, खूप बारीक नाही करायचे आहेत, कारण शेंगदाणे जर थोडेफार जाडसर राहिले ना ती चटणी चवीला खूप छान लागते. तर हे पहा, एवढं जाडसर मी शेंगदाण्यांना केलेलं आहे आणि आता या चटणीला आपण तव्यावरती परतून घ्यायचं आहे. तर इथे मी तवा ऑलरेडी गरम करून घेतला होता आणि त्याच्यावरती थोडंसं आपण तेल टाकून या चटणीला परतून घ्यायचं आहे.
या चटणीला परतताना बारीक गॅसच आपल्याला ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच अधूनमधून आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. छान त्याला गोल्डन रंग येईपर्यंत आपण त्याला छान परतून घ्यायचं आहे, कारण जास्त वेळ परतल्यामुळे ती चटणी थोडीशी अशी क्रिस्पी होते आणि त्याची चवही खूप छान लागते. आणि ही चटणी तुम्ही डाळ भाताबरोबर किंवा आमटी भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता, चवीला खूप छान लागते. आता इकडे शेंगदाण्याची चटणी भाजून होईपर्यंत लगेच आपण malgapodi बनवून घेऊया. तयारी तर आपली ऑलरेडी सगळी झालेली आहे, फक्त आपल्याला ते सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आधी मी मिरच्या बारीक करून घेतल्या आणि एक छोटा चिंचेचा तुकडा याच्यामध्ये टाकला आणि या डाळीचं मिश्रण ॲड करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आणि या सगळ्याला आपण बारीक करायचं आहे. आणि याला बारीक करतानाही आपण थोडंसं याला रवाळ ठेवायचं आहे, खूप जास्त पावडर करायची नाही आहे, कारण याला जर थोडंसं रवाळ किंवा जाडसर ठेवलं तर याची चव खूप छान येते. तर इथे malgapodi तयार आहे आणि साईड बाय साईड जी आपली शेंगदाण्याची चटणी आहे त्यालाही मी अधूनमधून थोडंसं परतून घेत होते. तर तुम्ही पाहू शकता याचाही रंग चेंज होत आलेला आहे. तर याला मस्त असं खरपूस मी भाजून घेतलेलं आहे. आणि आता ही चटणी झाल्यानंतर यालाही मी ताटामध्ये काढून थोडा वेळ थंड केल्यानंतर बरणीमध्ये भरून घेणार आहे. आणि आता इथे तिन्हीही चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण या चटण्या बनवलेल्या आहेत आणि अगदी झटपट बनणाऱ्या चटण्या आहेत, ज्या चवीलाही खूप छान लागतात. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्येही कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित, एका नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.